हा बघा केवढा मोठा मासलो. चालून चालून आहे ना बेकार अवस्था झाली आहे, पाय खाला कापलेच आहेत. पण नंतर दाखवतोय कसे कापले आहेत ते. नमस्कार मंडळी, मी ketannagvekarvlog. तर आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत. तर आज मी आले आहे मिऱ्यावर, माझ्या मित्राकडे आले आहे. आज आम्ही काळवी काढून जात आहे. तर मी आता आलो होतो समुद्रावर. बघा ह्यो पूर्ण समुद्र आहे आणि त्या साईडला बघा मुळे काढतात आहेत. तर आपण मुळे काढून नाही जाणार आहे, मुळे आपण गेल्या वेळी काढला होता. म्हणजे मी व्हिडिओ काय केलं नव्हतं, पण मी आलो होते त्या साईडला मुळे काढू. ते आता पण लोक बघा तिकडे मरणाची लोक आहेत. एवढी बारीक बारीक एवढ्या लांब नाही दिसत नसतील बघा. कडेवर सगळी लोक बसलेली आहेत मुळे काढू. मरणाच मुळे पडलो आहे. तर आपण आज kalava काढू जात आहे. तर मी पण फर्स्ट टाइम जाते, मी पण कधी kalava बिलवा काय काढलेली नाही, पण बोललोय आज जाऊया बोललोय. तर आता बघूया बोललोय kalava बिलवा कशी काढतात ती. तर आपल्याबरोबर ऋषी तरळ आहे बघा, माझा मित्र, तो पण आज आपल्याबरोबर येणार आहे. तर आपण आता जाऊया kalava काढू. तरी kalava बिलवा काढायची मजा आहे ना ती वेगळीच असते. तर मी काय काय आणले आहे ना तर तुम्हाला दाखवतोय. तर बघा येताना नाणी आणली आहे, आपण काळवी तिकडे डायरेक्ट फोडून आणणार आहे. ही भरणी आणली आहे आणि पिशवी. जर जास्तच वेळ झालो ना तर डायरेक्ट आख्खेच्या आख्खे खडे घेऊन यायचे आणि घरात जाऊन फोडायचे. आणि हे बघा एक पाण्याची बॉटल घेऊन आली आहे. तर चला आता पटापट जाऊया. पाणी पण आता सुकलेलं आहे, पाणी कधी भरत का सांगू शकत नाही. माझ्या मते मोडबांग पाणी आहे वाटतं. तर चला आपण पटापट आता जाऊया. पाऊस पण बघा आता पण धरलेलो, आता थोडंसं पडून गेलो तर परत कधी येत का सांगू शकत नाही. तर चला आता पटापट जाऊया.
राहुल.
तर मंडळी आपण आता खाडीजवळ आलो आहे. तर आपल्यावर अजून 3 माणसं ॲड झालीत आहेत. तर बघा, तर तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
स्मित पानगरे, राहुल सनगरे, सुयश.
स्मित पानगरे, राहुल सनगरे, आणि दादा तुझा सुयश. आपल्याला असे तिघे जण ॲड झालेत आहेत आणि आपलं ऋषा पण आहे. तर आम्ही आता खाडीजवळ आलो आहे. तर आपल्या खाडीत पण मुळे आणि kalava पण पडतात आपल्या चिंचकरी साईडला, पण आम्ही तिकडे अजून कधी गेलेलो नाही. काय काय जण जातात.
तर ह्याच्यावर मला आठवलं, आता आम्ही लहानपणी आहे ना आमच्या खाडीत kalava घेऊन यायची, म्हणजे बोटीवरनं kalava आणायची आणि खालना तुकारी करायची. तर इकडची लोकं आहेत ना खाली मळ्यात जायची खाडीजवळ. तर खाडीजवळ जाताना पैसे बिसे काय घेऊन जायचे नाही, तर लाकडाची भारी घेऊन जायची आणि लाकडाच्या भारीवर ती kalava घ्यायची. आणि त्या साईडला पण बघा, हे बघा या साईडला माणसं आलीच आहेत, kalava काढतात आहेत. हे बघा ही अशी लोकं आहेत ना कालवी बिलवी काढतात आणि विकूक नेतात. तर त्यांचा व्यवहार याच्यावरच चालतं. सकाळी येऊन जेवण बिवण बनवतात. का हो कितीची काढला? भरपूर तरी काढला हो काय? विकूक नेता हो की? ते बघा अजून लोक येतच आहेत, ते विकतात का नेऊन?
विकत नाही खाऊ ते ते मावशी आणि काकाचे
ते बघा ती लोक आहेत ना ती विकत नेतात, ही स्वतः खाऊसाठी नेतात घराशी.
त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे,
त्यांचा व्यवसाय आहे म्हणतात स्वतःचा.
त्यांचं जीवन पूर्ण कालवीवर चालतं, बाकी कसलं काम नाही.
बहुतेकशी लोक आहेत ना त्यांचा व्यवसाय होत असता, त्यांचा पोट या ह्याच्यावरच चालतं. तर ती कालवी बिलवी घेऊन जातात आणि विकतात. पाणी किती झालं बघ, पाणी सुकताय ना आता. बघा या पाणी अजून सुकताय, अजून सुकायचं भरपूर, करा भरपूर लागतं रे पायाक. हे बघा ह्या साईडला पण कालवी आहेत, पण ही छोटी छोटी आहेत. हे बघा आता हे पूर्ण एरिया आहे ना पूर्ण कालवीच आहे. मला भीती वाटतंय चप्पल घालून आलं ना, फाटला बिटला ना तर डोक्यात ताप अजून. शूज चालले नसते काय रे? शूज चिखला अडकतील. सॉक्सवर काय, सॉक्सवर पण फाटणारच. सॉक्सवर चांगले. हे बघ या साईडला kalava किती आहेत ती, मोठी खायच्या साईडला असते रे, मोठी मोठी शोधू लागते. पुढच्या अजून बघूया आपल्याला मोठे भेटतात काय. हा बघू शकता केवढा आहे त्या. हे बघा याचं डोळं बघा केवढं मोठं आहे तो. ना
अस्त्र काढू काय
बघूया पोट.
इकडनं पण फाटलेली, इकडनं पण फाटलेली.
हा बघा याच्यात केवढा मास्टर आहे बघा, पूर्ण भरलेला आहे.
टाक भरली भरल्यानंतर
भरणी काढू.
दोन्ही साईडून फाटलेली.
हे बघा भरणी आणली मी, याच्यात टाकायची आहेत. बघूया किती होतात ती. आता छोटे छोटे ते पिशवीत भरून नाही होतील. लोक भरपूर असतील ना रे काळवीत.
मी 2 वर्षाने खाली दीड वर्ष आले.
बघा ही मध्ये मध्ये दिसतात ना, ही सगळी कालवाच आहेत, पण ती सगळी छोटी. आपण पुढच्या साईडला बघूया. बहुतेक लोक आहेत ना इकडनं काढून नेतात. एक झाला काय माहित आहे काय, मुळे पडलेत आहे समुद्रात, भरपूर मुळे पडलेत आहे. आणि आम्ही आलो आहे कालवाक, तर लोक येतात त्याच विचारतात मुळ्या कालाव काय, तर मात पाहिजे होती कालवा, म्हणून आम्ही कालव्या कालाव आहे. पाऊस पण येत आहे बघा, पाऊस पूर्ण धरलो आहे. तर इकडे पिशवीत भरून घेऊन जाऊया आपण, खडे भरूया आणि घेऊन जाऊया. खरं म्हणजे भरणीत भरून नेणार होता फोडून, पण पाणी कधी भरत ना काय सांगू शकत नाही. मोठ्या डोळ्यावाले आहेत ते बाकीचे त्या साईडला काढतात आहेत.
आम्ही भरतोय तुला
जेवढे मोठे मोठे डोळे आहेत ना तेवढे फोडून घेणार आम्ही.
फाटता लगेच.
तुझा हत्यार दाखव कसं आहे तर बघा, खास कालवीसाठी हत्यार आहे आणि मी ह्यो नाणी आणलंय आहे बघा.
हा कालवीचा म्हणजे वेल्डिंग मारतात ना झालं ती स्टेपनी असतात, ते स्टेपनी
हां होय काय, त्यानं पण त्यातच आणलं नाही.
तुझे पप्पा असतात इकडे ना वेल्डिंग मारतात ना, ते करून घेतलं आम्ही कालवी.
होय काय,
पण कोयता वगैरे आहे ना का चिखलात हरवला तर हरवला.
<laughs> हे बरं हलका आणि मारू पण बरं पडत आहे. हे बघा केवढे मोठे डोळे आहेत ते, एवढे आता काढून घेतो. तर बघूया फोडायचे डायरेक्ट तिकडे. बाईक आहे ना इकडे आता आम्ही खरं म्हणजे फोडूच आला होता डायरेक्ट, फोडून डायरेक्ट भरणीत भरू, पण ती भरणीत भरेपर्यंत पाणी बिणी भरला ना तर बाकीचे पण कालवा काढायचे राहतील. बघा ही सगळी आहेत ना, ही कालवाच आहेत. हे बघा हे गट्टे गट्टे दिसतात ना, सगळी कालवा आहेत. पण ते जे डोळे एवढे मोठे नाही तर शोधून शोधून काढू लागणार आहे.
हा बघा केवढा मोठा आहे इथं, मोठी साड नाही, हे बघा या साड म्हणतात, त्याच्यात मोठा मास्टर भेटत, मोठे असतात.
या साड म्हणते. त्याच्यापेक्षा मोठे असतात साड.
नंतर बघूया आपण फोडून. आहेत मोठी.
शिपी आहे, शिपी दाखवला दाखव, शिपी दाखवलं तर दाखव.
खयची शिपी काय आहे मासा त्याच्यात नाही ना.
तो मोठे
हे बघ केवढे मोठे साड आहेत ते.
होय गाई
तो त्यातला मामा काढताय बघा, तो कायम काढून घेऊन जाता इकडनं. पण का अनुभव आहे खायचे काढायचे खायचे नाही ते. हे बघा मग छोटी छोटी भेटतच आहेत. म्हणजे करपा आहेत ना बेकार आहे बघा. मी बिना चपलाच आले आहे, एकदम अलगद पाय टाकू लागताय. जरा पाय जवळ टाकलो ना की फाटलो समजायचं. पाऊस फक्त मेहरबानी करू देत, तेवढा वेळ थांबू दे. काय ऋषा, पाऊस फक्त मेहरबानी करू दे.
त्याच्यामुळे आता त्यात नाही बोलता येणार, त्याचे दिवस चालू आहे.
हो आता दिवस चालू आले पावसाचे पण.
पाय फक्त सावकाश.
बघा ह्यांना पिशवी बहुतेकशी भरले आहे, ऋषा मोठीच काढा. खरा म्हणजे नेणार होता फोडूनच आम्ही, पण आता पाऊस पण पडलो आहे ना, पत्र बित्र सगळं ओला आहे आणि पाऊस काय थांबायचं काय नाव घेत नाही आहे. तर वारा बघा काय सुटला आता. हे बघा हे बारके बारके आहेत ना, ह्याच्यात पण मांस आहे, पण तेवढा वजा उचलून न्यायचा जीवावर आलाय, म्हणून जेवढे मोठे असतील ना तेवढेच काढतो आम्ही. हे बघा हे छोटे छोटे आहेत ना, ह्याच्यात पण मास्टो आहे. हे बहुतेक ते भरलेले आहेत, तरी पण आम्ही मोठे मोठे तेवढे काढतो आहे. हे बघा यांना पिशवी किती भरली ती, बहुतेक मोठेच आहेत ना. हे बघा ही पूर्ण बाजू आहे ना, ही पूर्ण सुकली आहे, ही पूर्ण भरलेली असतं पाण्यात. आता पाणी हे पुढचं पूर्ण पूर्ण सुकलं आहे बघा.
हे बघ ना किती काढलं नाही. ते तू मोठी मोठीच काढतेस की काय? म्हणजे मोठ्या ह्याच्यावाली भरलेली आहेत तेवढी ना. आईला इकडे चिखल बघ किती आहे तो, पाय लय आतमध्ये जातच आहेत. तेव्हा जे मोठे मोठे भेटतील ना तेवढेच काढते मी. हे बघा तेवढा आहे बघा मोठा साड. हे बघा हे पण मोठेच आहेत. जेवढे मोठे मोठे भेटतील ना तेवढेच फक्त काढतात ते, बारीक सारीक नाही. हे बाकीचे आहेत ना याच्या वरचे पण, हे पण भरलेले आहेत. चालून चालून आहे ना बेकार अवस्था झाली आहे, पाय खाला कापलेच आहेत. पण नंतर दाखवतोय कसे कापले आहेत ते. अजून पण आहे ना त्याच्यात. हे बघा आपण किती गोण्या काढल्या आहे. 1 2 तिसरी अर्धी आहे आणि 2 पिशव्या आहेत. तर एवढे आपण kalava काढला आहे. तर आता चाललो आम्ही. तो बघा त्या साईडला चिरफला काढताय. चला आता आपण धूक नेऊया ही आणि थोडीशी फोडूया पण, मोठे मोठे आहेत तेवढी. तर बघा मोठी मी वेगळी काढलं होतं. तर अजून पिशवीत पण आहेत, ती फोडूया. बाकीच्या ती घराची ना फोडूया.
पैसे घेऊन जा. होय, दिवस दिवस काय पैसे दिले?
बघा हे आता धुवून घेऊया आपण.
पाण्याचा भरून किती लागलं.
होय.
आधी पाणी खाली होतं, आता वर आलं.
आता पाणी प्यायचं आहे.
हे बघा, यांनी फोडू पण घेतल्यानी.
अशा जवळ
तर ह्याच्यात फोडून घेऊन जाणार भरणी. ते बघा, थोडी काढल्या नाहीत आणि दोघे जण फोडतच आहेत. हे बघा, ही पिशवी आपण वेगळी काढला होता. साड मोठे. हे बघा, हे मोठे मोठे आहेत, ते आता फोडता.
राहू जा ये लवकर ये.
भरलेले आहेत ना पूर्ण?
भरलेलं आहे. हे सुयश करप टाकाले, करप खाल्लं.
आहे काय पुढे जा असं चालत चालत पाण्यात जा पुढे चालत.
नको हो का, केवढा आतमध्ये
आहे काय
मस्त.
इथं लाकडांनाच घातलं. होय, सलई सली सली घ्यायची.
हो, केवढा आहे ते? फुटत नाही लगेच.
वाजले.
गावे एवढ्या पटकन 11 2 तासात
10:25 झाले आताशी.
त्याच्यात पण मास्टर असं पटकन फोडूया.
हो, केवढा आहे ते?
पाणी पाणी.
शिले मास्टर आहे का बघूया.
आहे.
आणतो.
आणतो आणतो.
एवढं मोठं साड आहे बघा. हा बघा, केवढा मोठा मास्टो. अरे बघ,
एवढा वेळ.
हे बघा, एवढी आम्ही फोडला होता, भरपूर झाली, जास्त नाही फोडला, जेवढे मोठे मोठे होते ना तेवढीच फोडलं. तर बाकीचे गोणे आहेत ना ते घराशी न्यायचे आहेत, ते आता भाजणार, म्हणजे आता भाजणार नाही पण घराशी घेऊन जाते आहे. आणि हे ते आता डायरेक्ट बनवणार. तर मंडळी आता आपण गोणी घेऊन चाललो घराशी. तर फर्स्ट टाइम काढू आले kalava, मजा आली. पाय पण कापलेत पण काय नाही, तेवढं चालतं. तर कालवी काढून आमची झाली, जरा मजा करतात. ते तू पण जातच आहे? हा मी नाही नाही बाबा, माझ्या घराशी जायचं आहे. तर आता व्हिडिओ आता इकडे थांबवतोय. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.